तर मित्रांनो, आत्ता आलोय प्रतापगडाजवळ आणि किल्ले प्रतापगड प्रवेशद्वार, महाराजांचा पुन्हा एक दुसरा गड, कारण गड हे महाराजांचेच आहेत आणि त्यामुळे महाराजांनीच ह्या गड किल्ले जिंकलेले असून त्या महाराजांनीच त्याला घडवलेलं आहे. म्हणून मी म्हटलं की महाराजांचा पुन्हा एकदा दुसरा गड प्रतापगड, किल्ले प्रतापगड प्रवेशद्वार आहे. या प्रवेशगड द्वारातून आपण आता प्रवेश करून पुढे जाणार. तर आत्ता आलोय प्रतापगडावरती आणि मगाशी बघितलं तर आपण प्रवेशद्वार, त्या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये शिरलो आणि शिरलो तर वरती आलो. तर प्रतापगड हा काय मोठा जास्त असा मोठा पांड्यांचा गड नाही रायगडासारखा, परंतु छोटासा आहे. प्रमुख प्रतापगडाच्या पायथ्याशी आपण प्रवास करून वरती जाणार आहोत. हे बघा, हा पायथा आहे आपल्याला महाराजांचं आधी प्रतीक अगदी बॅनर इथं लावलेला आहे आणि ही भगव्याची निशाणी सुद्धा लावलेली आहे वरती प्रतापगडावरती. खालून जर आपण थोडंसं खालून बघूया प्रतापगडाची थोडी निगराणी करूया, गड किल्ल्याची कशी अवस्था आहे ती, परिस्थिती आहे ती. सो चला निघूया प्रतापगडावरती. सो जाऊया आता आपण प्रतापगडावरती आणि वरती जाऊन महाराजांचं, कारण मी मगाशी म्हटलं की महाराजांचा किल्ला आहे आणि महाराजांनी हा किल्ला घडवलेला आहे प्रतापगड. कारण आपण आता कोणी या किल्ल्याची रचना किंवा तो घडवू शकत नाही, तो महाराजांशिवाय दुसरा कोणालाही जमणार नाही. ही अगदी काल्पनिक आणि काळ्या दगडावरची रेख आहे. माझ्यासोबत अगदी हे संपूर्ण गडावरती आलेले माऊले आहेत आणि आया बहिणी आहेत. या महाराजांच्या सगळ्या महाराजांच्या गडाचे अगदी दर्शन घेण्यासाठी खास करून आलेले आहेत. काय नाव?
संदेश सागर.
संदेश संदेश तागडकर. गाव कोणतं आपलं?
नगर.
नगर, पण जिल्हा कोणता?
अहमदनगर.
अहमदनगर मधून आलेले ते खास महाराजांच्या अगदी दर्शनासाठी. त्यांना सुद्धा शुभेच्छा या प्रतापगडावरती आल्याबद्दल संतोष पड्याल युट्यूब चॅनल कडून.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. सो मावले सगळे चाललेले आहेत वरती गडावरती. अगदी त्यावेळी मावल्यांनी अगदी खडतर प्रवास केलेला आहे, परंतु आताच्या मावल्यांना सोयीस्कर करून ठेवलेलं आहे बघा सगळं वाट. आणि हे आमचे सगळे मावले आहे बघा निघालेले आहेत वरती गडावरती. ए चला रे मावले ना, ए जायचंय ना रे? हा चला. हे ब्लूटूथ काय केलं याचं? दिवसभर फिरून फिरून कंटाळला महाबलेश्वर वगैरे, आणि काय तो मोर्चा आणि हा सगळा मोर्चाची मान सरांनी भावना झाली इकडे सगळी मोर्चाची. तर गड मोहीम फत्ते करायला निघालेले आहेत सगळे. हे बघा, दाखवतो मी तुम्हाला, फेटे पिटे बांधून निघालेले आहेत ना. हे गड मोहीम, केवढी मोठी गर्दी आहे यांची सध्या.
त्याला विचार, ट्रॉफिक दिसला का त्याला विचार.
हा हे बघा, सो फायनली गडाजवळ आलेलो आहे, दरवाजाजवळ, प्रतापगडाच्या दरवाजाशी आणि दरवाज्यातून आतमध्ये प्रवेश करणार. अमोल, हे अमोल दबलाय. सो प्रवास करूया. गडाची रचना अगदी केलेली आहे, अतिशय रचनात्मक ही कला केलेली. हा बघा, हा गडावरून मावला उतरलेला खाली. आतमध्ये प्रवेश केलेला आपण गडामध्ये. महाराजांच्या गडावरती प्रवेश केलेला आपण सगळं. हे बघा, काय गडावर पाहण्यासारखं राहिलंय काय कळत नाही. फक्त रस्ता आणि माती राहिली आहे. पण महाराजांचे विचार मात्र हृदयात कायम टिकून राहिले पाहिजे, असं काहीतरी आपण केलं पाहिजे. नुसते मावळे येऊन बघून जात आहेत, नुसते मावले येऊन बघतायत, दुसरं काय करणार. ह्या मातीने दगड धोंड्यांना बघण्यासाठी किती मावले जमले बघा. हां, खरंच जर गडाचे आणि महाराजांचे विचार घ्यायचे असेल तर अंतःकरणात बसवले पाहिजे आपण सगळ्यांनी, तरच कुठेतरी बदल होईल या आपल्या सध्याच्या कलियुगातला. जर महाराजांचे विचार घेऊन चाललो तर. मित्रांनो, ही गडाची अवस्था पाहतोय आपण, कारण का तसं पाहायला गेलो तर गडाची अवस्था आणि गडाची रचना उत्तम ठेवली पाहिजे होती, परंतु ती परिस्थिती पाहता ही बिकट परिस्थिती आहे. आणि आपण गडाचं दर्शन घ्यायला येतोय आणि महाराजांचे गड म्हणतोय आणि छत्रपतींना आपण आराध्य दैवत मानतो. मित्रांनो, खरंच ही लाजीरवाणी गोष्ट आहे. बघा काय अवस्था आहे प्रतापगडावरची. गडावरच्या ना पायंड्या धड ना रस्ता धड आहे. हा, सगळी गडाची परिस्थितीच बदलावून टाकलेली आहे. हा गुप्त दरवाजा दिसतो इथून, मला वाटतं चोर दरवाजा याला म्हटलं जातं. तर आमचा चोर दरवाजा नाही वर चाललाय. कुठे आलोय? गडाच्या टॉपवरती. हा वरती अजून एक टॉप आहे, हे बघा. सो मित्रांनो, अफजल खानाला जो मारलेलं ठिकाण आहे ते आपल्याला हे बघा, इथे जी समाधी दिसते ना, ती समाधीच्या इथे अफजल खानाला मारलं गेलं होतं, म्हणजे प्रतापगडावरती. सो मित्रांनो, प्रतापगड तुम्हाला माहिती आहे ना, प्रतापगडावरती अफजल खानाचा जिथे महाराजांनी वध केला होता. कारण का महाराजांचं शत्रुत्व काय नव्हतं की फक्त महाराजांनी जो लढा दिला तो काय दिला तर स्वराज्य स्थापन करण्यासाठी लढा दिला आणि स्वराज्य मिळवण्यासाठी लढा दिला. कोण महाराजांचा शत्रू फक्त कोण होता की जो सगळ्यांना त्रास आणि छळ करायचा तोच शत्रू होता आणि त्यासाठीच महाराजांनी लढा दिलेला आहे. बाकी महाराजांनी कोणत्याही जाती धर्म किंवा इतर कोणत्याही ह्याला भावनेला कोणाला पंथाला दुखावलेलं नाहीये, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि त्यामुळे महाराज हे प्रसिद्ध आहेत, अगदी आपल्या महाराष्ट्रात, भारतात आणि अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध आहेत, असं हे आराध्य दैवत आहे. मित्रांनो, ही आपली चोरवाट आहे, चोरवाट आहे ही. इथून म्हणजे सैन्य एखादा प्रसंग आला तर इथून पळवाट आहे ही, धोकादायक पळवाट आहे. तुषार थांब. सो मित्रांनो बघतोय आपण, फार डेंजर आहे. अगदी एखादा डायबिटीज आणि ब्लड प्रेशरचा माणूस असेल ना तर चक्कर येऊन पडायचा. आणि हे बघा खाली अगदी दरी ही दिसते आपल्याला, खूप खोल दरी अशी आहे ही गडावरची. आणि ह्या सह्याद्रीच्या सगळ्या अरवली सह्याद्री अरवली पर्वतीच्या रांगा दिसतात आपल्याला.
प्रभु सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, नमो पार्वती पते हर हर
सो प्रतापगडाच्या अगदी आपण वरती टोकावरती आलेलो आहे आणि या महाराजांची आठवण म्हणून पुन्हा जागृत करण्यासाठी आपण या गडांची अशी भेट दिलेली आहे, गडाची, प्रतापगडाची. दम लागलाय. सो हे बघा, ते भगवा फडकलेला आहे महाराजांच्या नावाचा. जो महाराजांनी भगवा फडकवला होता तोच भगवा अजूनपर्यंत असा बदलून टिकवून ठेवलेला आहे. आणि इथे हा प्रतापगडाचा शेवटचा टोक आहे.
चला लवकर या, बाकीच्या खाली थांबा, चला या लवकर.
सो बघूया.
हो वर येऊ नका, ते तोप लावायला थोडं वर येऊ नका, लावा लवकर लावा. हे तोप लावता तोप, एक मिनिट फक्त.
लहान पोराने लांब व्हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
हे तिथे उभं राहून घे बाबा. सो बघितलं आपण महाराजांच्या गडावरती अगदी तोफ ठेवलेली बघितली आणि तोफेचा आवाज अगदी दणदणलेला आहे या गडाच्या आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये, दरीखोऱ्यांमध्ये. हे दोन आपल्याला, हे बघा, हे दोन आपल्याला गल्ली टाईप दिसतात ना उभे राहण्यासाठी, म्हणजे शत्रू येणार आणि शत्रूवरती देखरेख करण्यासाठी इथे सैनिक उभे राहायचे. इथं बघा ते दिसतंय आपल्याला, जी आता आपल्याला माणसं उभी राहिलेली आहेत, या दोन जी टोका आहेत आपल्याला प्रतापगडाची, हे शत्रूवरती देखरेख करण्यासाठी त्यावेळी मावले उभे असायचे किंवा मावळ्यांना तिथे देखरेख करण्यासाठी शत्रू कुठून येतोय का हे टेहलणी करण्यासाठी खास करून ही बनवलेली जागा. आलोय भवानी माता मंदिर. महाराजांनी जिच्याकडून काय मागितली, या स्वराज्य स्थापन करण्यासाठी जे शस्त्र मागितली ती तलवार, आणि तिच्या मंदिरात आत्ता आलो आपण.
अरे विचार त्यांना फोटो काढायला अलाउड आहे. फोटो काढू की काढायला?
नाही, फोटो नाही.
हो. तो तो फोटो नाही नाही दादा.
भवानी मातेच्या मंदिरात आहे ना, भवानी माता.
मला
त्या साईडने नाही, बंद आहे.
बंद आहे ना?
त्या साईडने.
सरनोबत हंबीरराव मोहिते यांनी अफजल खानाबरोबर झालेल्या युद्धात 1659 साली अफजल खानाचे 700 सैनिक एका दिवसात या तलवारीने मारले. अशी अजब आणि गजब ही तलवार आहे. ती शोरूममध्ये लावून ठेवलेली आहे ना, तिकडे जाऊ देत नाही पालखी ती. सो भवानी मातेचं दर्शन आपण घेतोय हस्तकलेमध्ये. आता हस्तकला प्रतापगड आहे, तिथे जाऊया.
बंद आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
बंद आहे.
बंद, हस्तकला बंद आहे.
हस्तकलेचं एक प्रदर्शन पाहतोय. या तोफा जुन्या. हे काय आहे?
तर भाला बिला काहीतरी.
केवढा वजन आहे!
तारण बांधलं.
एकट्याला उचल ना तरी. हे बघ.
ते पॅक केलेले आहेत.
पॅक केलेलं बाबा. आपल्या
घोषणा कोण देणार आहे?
हा.
चालू कर.
हा.
घोषणा कोण देणार आहे? सोहेल, तू ना? महाराजांच्या प्रतापगड हा महाराजांचा किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती आलोय आणि त्यामुळे आपल्याला घोषणा द्यायची आहे तिकडे. इकडे महाराजांची मूर्ती सुद्धा आहे. प्रतापगड बघितलं आपण, आता जाऊया वरती दर्शनासाठी महाराजांच्या स्वराज्याचा निर्माता छत्रपती शिवाजी महाराज म्हणून.
नाही.
जाणता राजा आणि जाणता राजाचा प्रतापगड हा बघायला आलेला आहे आणि महाराजांची मूर्ती समोर दिसते आपल्याला. आतमध्ये चप्पल काढून जायचं आहे. घोषणा चालू आहे.
हे शूज काढा फक्त.
श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सर्जा धर्मवीर धर्मपंडित संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! नमो पार्वते नमो नमो. हर हर महादेव, हर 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 हर
महादेव, महादेव. त्यांची अशी भव्य मूर्ती, अशी भव्य मूर्ती जी 1666 साली पोर्तुगीज गव्हर्नर गोवा येथील यांनी ती स्थापन केलेली दिसते. आणि त्याने काय लिहिलेलं आहे बघा, लेख बघा काय लिहिलेलं आहे. तर या शिवाजीराजांचं शौर्य आणि कर्तृत्व एवढे मोठे आहे की त्याची तुलना फक्त जगज्जेत्या अलेक्झांडरशीच होऊ शकेल. अशी महाराजांची कीर्ती या जगभरात आणि देशभरात प्रसिद्ध आहे, हे आपल्याला दिसून येत आहे.
यशवर्धन, प्रतापगडावर, महाराजांच्या किल्ल्यावरती दमलाव पण आणि भूक पण लागली. पण भूक लागली असताना सुद्धा महाराजांचा किल्ला बघायची इच्छा मात्र मनात थांबलेली नाहीये आणि म्हणून बघितलंय काय, हा बघा, हे जावलीचा खोरं दिसतंय आपल्याला खाली. हा जावलीचा खोरा बघून झालाय की आपण निघूया. तर हे संपूर्ण जावलीचं खोर आहे. या जावलीच्या खोऱ्यात कोणाची हिंमत नव्हती शिरायची त्यावेळी शत्रूची. असं हे जावलीचं खोरं घनदाट आणि जबरदस्त असं, नजर सुद्धा टिकत नाही आपली. हे बघा, एवढी भीती वाटते ही बघा. सो जावळीच्या खोऱ्यात कोण शत्रू येण्यासाठी एवढा भयभीत असायचा की शत्रू सुद्धा आतमध्ये घुसण्याची हिंमत करायचा नाही. चला.